दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
यंदाचा शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस आडगाव येथे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या शिवजन्मोत्सवाचे आयोजन आडगाव शिवजन्मोत्सव सोहळा समितीने केले होते, ज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर लबडे होते. या कार्यक्रमाची सुरुवात सतरा फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाजत गाजत आगमन सोहळ्याने झाली. संध्याकाळी डॉक्टर शैलेंद्र शिवाजीराव गायकवाड यांच्या व्याख्यानाने लोकांना प्रेरणा मिळाली. अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. त्यानंतर किल्ले बनवा स्पर्धा देखील घेण्यात आली. आंतरराष्ट्रीय शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम हा या उत्सवाचे खास आकर्षण ठरला. रात्री बारा वाजता पाळणा जोजवणे आणि मिठाई वाटपाची व्यवस्थाही करण्यात आली होती. एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजता शिवरायांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले आणि पारंपरिक मिरवणुकीचे आयोजन देखील करण्यात आले होते. या मिरवणुकीत लेझिम, ढोलताशा पथक आणि मर्दानी खेळांचे देखणे प्रदर्शन घडवण्यात आले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे सोहळे पार पडले आणि या उत्सवाने सर्व उपस्थितांचे मने जिंकली.
आपल्या आयुष्यामध्ये नवीन पिढी निर्माण होत असताना इतिहासाला आपल्याला विसरता येणार नाही आणि इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य अलौकिक असं कार्य होतं, ज्याने समाजाला प्रोत्साहन, प्रेरणा आणि या ठिकाणी दिशा या ठिकाणी मिळते. आणि म्हणून भरकटलेल्या समाजाला एकच मार्ग आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार. याच विचाराने प्रभावित होऊन आमच्या आडगावच्या तरुण मित्रमंडळाने जो देखावा या ठिकाणी साजरा केलेला आहे, आपल्या समोर या ठिकाणी तो त्यांनी अतिशय आनंदाने जो उत्सव या ठिकाणी साजरा केला आहे, त्या सर्व मंडळाच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो.
या अशा मनमोहक व आकर्षक कार्यक्रमाचे आयोजन आडगाव शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष चंद्रशेखर लबडे यांनी केले होते व यांच्या मार्गदर्शनाखाली हा यशस्वीरित्या कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. गणेश खरात, दक्ष न्यूज, nashik.